नागपंचमीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सहा सुना होत्या. श्रावण नागपंचमीसाठी त्या कोणी आजोळी, कोणी पणजोळी तर कोणी माहेरी गेल्या. सर्वात धाकटीला माहेरचं कोणीच नव्हतं. ते ती जरा नाराज झाली, पण मनात म्हणाली, माझे सर्व संबंधी नागोबा देव आहे. नागोबा मला माहेरी येऊन न्यावयास येईल. तिच्या मनातील तो दुष्ट भाव पाहून शेष भगवानास तिची दया आली. ब्राह्मणाचा त्याने वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला. त्याने आपल्या सुनेला विचारलं. तिनेही हे माझे मामा आहेत असं सांगितलं. ब्राह्मण तिला जाण्यास परवानगी दिली. वेशधारी मामाने तिला आपल्या वारुळात नेले व खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागीण बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढे ती व्याली. तिचे पिल्लं वळवळ करू लागली. हे पाहून ती घाबरून गेली व हातातील दिवा खाली पडला. पिल्लांच्या शेपट्या भाजल्या. नागिनला राग आला. तिने नवऱ्याला सांगितलं. तो म्हणाला, आपण तिला लवकरच सासरी पाठवू. पुढे ती पुन्हा आनंदित वागू लागली. एके दिवशी त्याने मुलीला भरपूर धन संपत्ती दिली व मनुष्य देह धारण करून तिला आणि सासरी पोहोचवली. इकडे नागाची मुलं मोठी झाली. त्यांनी आपल्या तुटक्या शेपटीबद्दल आईला विचारले. तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना राग आला. सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिने पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. ते येत नाही म्हणून पाटावर व भिंतीवर नागाचे चित्र काढली. मनोभावे पूजा केली व प्रार्थना केली, हे नागोबा देवा, तुमचा जय हो. लांडोबा पुंडोबा हे माझे भाऊ जिथे असतील तेथे खुशाल असू दे, सुखी राहू दे, असे म्हणून नमस्कार केला. नागाच्या मुलांनी हे सर्व पाहिलं. ही आपली मनोभावे पूजा करते, श्रद्धायुत अंतःकरणाने प्रार्थना करते ह्याची त्यांना जाणीव झाली आणि त्यांच्या मनातील राग दूर झाला व तिच्याविषयी करुणा निर्माण झाली. पुढे त्या दिवशी तिथे ते राहिले. दूध पाणी ठेवतात त्या पाटेस एका नवरत्नाचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. जसं तिला नागोबा प्रसन्न झाला तसं तुम्हाही आम्हा हो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.